सिल्लोड तालुक्यातील कायगाव येथे मळणी यंत्रामध्ये अडकून महिलेचा मृत्यू. आज दिनांक 15 मार्च दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी वडोद बाजार पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील कायगाव येथील महिला शेख हनीफ शेख बी, वय 60 वर्ष, हे गहू साफ करण्याच्या यंत्रामध्ये अडकून सदरील महिला गंभीर स्वरूपाची जखमी झाली होती. सदरील महिलेला सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले असता सदरील महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी यांनी वडोद बाजार पोलिसांना दिली. सदर घटनेची माहिती मिळताच वडोद बाजार पोलिसांनी सदरील घटनेचा पंचनामा करत मृतदेहाची उत्तरणी तपासणी केली व सदरील मृतदेह नातलगाच्या स्वाधीन केले. सदरील घटनेची नोंद वडोद बाजार पोलिसांनी घेतली असून वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वडोद बाजार पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.